शिंदेगटाचे हे आमदार 100% पडणार. भाग पहिला. पहिले आमदार शहाजीबापू पाटील सांगोला, दुसरे आमदार बालाजी कल्याणकर नांदेड, तिसरे आमदार लताताई सोनवणे चोपडा जळगाव, चौथे आमदार किशोर पाटील पाचोरा जळगाव, पाचवे आमदार ज्ञानराज चौगुले उमरगा धाराशिव, सहावे आमदार संजय गायकवाड बुलढाणा, सातवे आमदार मंगेश कुडाळकर कुर्ला मुंबई, आठवे आमदार दिलीप लांडे चांदिवली मुंबई, नववे आमदार दीपक केसरकर सावंतवाडी सिंधुदुर्ग, दहावे आमदार प्रताप सरनाईक ठाणे, 11वे आमदार दादा भुसे मालेगाव नाशिक, 12वे आमदार संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर जिल्हा, 13वे आमदार भरत गोगावले महाड रायगड जिल्हा, 14वे आमदार संतोष बांगर कळमनुरी हिंगोली जिल्हा, 15वे आमदार योगेश कदम खेड रत्नागिरी. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोणते आमदार पडतील? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.